हे आहेत संतोष परमेश्वर, तुळजापूर ड्रग्ज तस्करी प्रकरणात आरोपी ठरलेले, दोन महिने तुरुंगात राहिलेलं नाव आणि आता थेट भाजपमध्ये प्रवेश केलेलं व्यक्तिमत्व. या प्रवेशामुळे महाराष्ट्रात मोठा राजकीय वाद निर्माण झाला आहे आणि ही आहे Amogh Channel ची खास बातमी. सकाळचे सात वाजून पंधरा मिनिटे झाली आहेत. तुळजापूर माजी नगराध्यक्ष संतोष परमेश्वर भाजपमध्ये दाखल झाल्यानंतर एन सी पीच्या सुप्रिया सुळे यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना एक खुलं पत्र लिहिलं आहे. त्या म्हणतात, ड्रग्ज तस्करीच्या आरोपांखालील व्यक्तींना वरिष्ठ नेत्यांच्या उपस्थितीत पक्षात घेतलं जाणं हे राज्यासाठी अतिशय चिंताजनक आहे. त्या पुढे म्हणतात, कदाचित या व्यक्तींबद्दलची सर्व माहिती मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचली नसेल, म्हणूनच मी हे पत्र लिहितीये. महाराष्ट्रात ड्रग्ज तस्करीला राजकीय आश्रय मिळणार नाही असा स्पष्ट संदेश देणं आवश्यक आहे. यावर भाजपचे म्हणणे वेगळं आहे. त्यांचा दावा आहे की दोष सिद्ध होईपर्यंत कोणालाही गुन्हेगार म्हणता येत नाही. एफ आय आर असली तरी एखाद्या व्यक्तीला राजकारणात काम करण्याचा तितकाच अधिकार आहे जितका इतरांनाही आहे. संतोष परमेश्वर यांनीही प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले, मी तीन वेळा एन सी पीच्या तिकिटावर जिंकलो. मी भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळेच काही जणांना अस्वस्थता वाटत आहे. या सर्व प्रकरणामुळे नैतिकता आणि राजकीय व्यवहार यांच्यातील संघर्ष पुन्हा एकदा स्पष्टपणे समोर आला आहे. आता दुसरी महत्त्वाची बातमी. महाराष्ट्रातील आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकांसाठी भाजपने चाळीस जणांची स्टार कॅम्पेनर यादी जाहीर केली आहे. या यादीत सर्वात अग्रस्थानी आहेत Devendra Fadnavis. पक्षाने सर्व विभागांना निर्देश दिले आहेत की प्रचार युद्धपातळीवर सुरू करावा, प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचावं आणि या निवडणुकांना अत्यंत महत्त्वाचे मानून तयारी करावी. म्हणजेच एकीकडे संतोष परमेश्वर यांच्या प्रवेशामुळे निर्माण झालेला वाद आणि दुसरीकडे भाजपची निवडणूक मोहीम जोरात सुरू आहे. दोन्ही गोष्टी राजकीय रणनीती आणि प्रतिमा यांच्या संतुलनावर उभ्या आहेत. आजच्या या दोन्ही बातम्या सांगतात की राजकारणात सत्ता जितकी महत्त्वाची आहे तितकाच महत्त्वाचा आहे लोकांचा विश्वास आणि विश्वासार्हतेचा प्रश्न. पुढच्या दिवशी पुन्हा भेटूया Amogh Channel वर सकाळी सात वाजून पंधरा मिनिटांनी.